नमस्कार, मी विलास बडे. न्यूज 18 लोकमतच्या प्राईम टाईम या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी पाहणार आहोत राज्यातल्या महामंडळांच्या वाटपाची. महाविकास आघाडी सरकार अस्थिर असल्याची एका बाजूला चर्चा सुरू असताना महामंडळ वाटपाला अखेर मुहूर्त सापडलाय. आज झालेल्या महाविकास आघाडी सरकारच्या समन्वय समितीच्या बैठकीत महामंडळ वाटपाचा फॉर्म्युला ठरला. यानुसार शिर्डी साईबाबा संस्थान अध्यक्षपद राष्ट्रवादी काँग्रेसकडे तर विठ्ठल रुक्मिणी देवस्थान पंढरपूर काँग्रेसच्या पारड्यात गेलंय. विशेष म्हणजे शिर्डी साई संस्थान अध्यक्षपदावर काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांनी दावा केला होता. तर महामंडळांच्या नियुक्त्या 15 दिवसात जाहीर होणार आहेत. तिन्ही पक्षांना समान वाटप करण्यात येणार असून अपक्षांना सुद्धा यात हिस्सा देण्यात येणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय.
बऱ्याचशा म्हणजे तीन पक्ष आहेत आणि तीन पक्षांकडे वेगवेगळी महामंडळं असतील, त्याच्यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सदस्य याचं वाटप होईल आपल्या रेशोप्रमाणे आणि त्याप्रमाणे बऱ्याचशा महामंडळावर एकमत झालेलं आहे. काही महामंडळं अद्याप त्याच्यावर चर्चा सुरू आहे. लवकरच त्याची चर्चा देखील पूर्ण होईल आणि त्याला अंतिम स्वरूप मुख्यमंत्री महोदय देतील.
या सगळ्या वाटपाच्या बद्दल अधिक तपशीलवार माहिती देण्यासाठी आपल्या सोबत मुंबईतून आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आहेत, आपल्या सोबत शिर्डीतून हरीश दिमोटे आहेत आणि पंढरपूरमध्ये सुद्धा आपल्याला जायचं आहे, वीरेंद्र उत्पात आपल्या सोबत असणार आहेत. या तिघांकडून जाणून घेऊया. सुरुवातीला सागर कुलकर्णी यांच्याकडे जाऊया. सागर, एका बाजूला राज्यात सगळी चर्चा राजकीय उलथापालथ सगळी चालू आहे, वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत की हे सरकार अस्थिर आहे का, त्याचं खंडन होत आहे. याच दरम्यान महाविकास आघाडीच्या आज समन्वय समितीची बैठक झाली. या बैठकीत कुणाच्या पारड्यात नेमकं काय पडलंय आणि तिघांचंही समाधान झालंय का?
विलास, महाविकास आघाडीमध्ये एक सुप्त संघर्ष मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये दिसून येतोय. अशा परिस्थितीत आज महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेले 3 महिने महाविकास आघाडीतले नेते वारंवार सांगत होते की महामंडळाच्या नियुक्त्या केल्या जाणार आहेत, कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी हे वारंवार सांगितलं जात होतं. आज मात्र याची आता जी माहिती मिळते त्यानुसार दोन महत्त्वाच्या राज्यातल्या देवस्थान आहेत. एक शिर्डी हे अत्यंत श्रीमंत देवस्थान मानलं जातं, साईबाबा देवस्थान. तिथे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांमध्ये अध्यक्षपदासाठी प्रचंड चढाओढ होती, एकमेकांवर दबाव टाकण्याचं काम सुरू होतं. अखेर आजच्या समन्वय समितीच्या बैठकीमध्ये शिर्डी देवस्थान हे आशुतोष काळे जे आहेत त्यांच्याकडे देण्याचं ठरलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे स्थानिक आहेत ते आणि त्यांना ही देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे काही जागांवर काँग्रेसचे असतील, काही जागा शिवसेनेचे सदस्य असतील. तसंच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अपक्षांना सुद्धा काही सदस्यत्व दिलं जाणार आहे. त्याची घोषणा अधिकृत आता होईल आज रात्री उशिरापर्यंत असं सांगण्यात आलेलं आहे. पंढरपूरचं जे विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती आहे त्याच्यावर आता काँग्रेसचे अध्यक्षपद असणार आहे. काँग्रेसमधून नेमकी कुणाची वर्णी लागते हे देखील पुढच्या काही दिवसात स्पष्ट होणार आहे. पण पुढच्या 15 दिवसामध्ये अर्थात अधिवेशन तोंडावर आल्यावर महामंडळाच्या नियुक्त्या आणि कार्यकर्त्यांना आणि आमदारांना कुठेतरी जी नाराजी असते ती कमी करण्याचा प्रयत्न केला जातो. त्या अनुषंगाने सुद्धा काही घोषणा करण्याचे संकेत महाविकास आघाडीतले सरकारच्या नेत्यांनी दिलेले आहेत. एकूण जर पाहिलं तर महाविकासमध्ये आघाडीमध्ये नेत्यांमध्ये आमदारांमध्ये जी काही कार्यकर्त्यांमध्ये थोडीफार धुसफूस वाढत होती, नाराजी वाढत होती, ती कमी करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे.
हो,
कारण की कोरोनाचं संकट आता संपलेलं आहे, पूर्ववत सगळ्या काही गोष्टी होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांना जर खुश केलं गेलं नाही, कदाचित आमदारांना खुश केलं गेलं नाही, तर कदाचित त्याचे परिणाम वेगळ्या स्वरूपात भोगावे लागतील हे महाविकास आघाडीतले नेते प्रमुख जाणतायत. यामुळेच त्यांनी आता हळूहळू नियुक्त करण्याच्या भूमिका घेतल्याचं दिसून येत आहे. विलास.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. हरीश दिमोटे यांच्याकडे जाऊया शिर्डीला. हरीश, राष्ट्रवादी काँग्रेसकडे आज शिर्डी देवस्थान समितीचं अध्यक्षपद आलेलं आहे. हे महामंडळ त्यांच्याकडे, देवस्थानचा कारभार त्यांच्या हातात असेल. याचं महत्त्व, राजकीय महत्त्व किती आहे? कारण आतापर्यंत आपल्याला हे दिसलंय की शिर्डी देवस्थानचं अध्यक्षपद आणि त्या संपूर्ण परिसरातलं राजकारण हे एकमेकांशी निगडीत आहे. ते कसं, ते अधिक स्पष्टपणे सांगा आणि राष्ट्रवादी काँग्रेसला याचा कसा फायदा होऊ शकतो?
नक्कीच विलास, आपण जर बघितलं तर शिर्डीचं जे अध्यक्षपद आहे याच्यावरती खरं तर इथलं सगळं राजकारण अवलंबून आहे आणि इथला अध्यक्ष कोण होणार यासाठी खरं तर सगळी चढाओढ सुरू असते. आणि गेल्या वेळी खरं तर भाजप सेनेची जेव्हा युती होती आणि त्यावेळी भाजपचा अध्यक्ष होता आणि शिवसेनेला त्यावेळी डावलण्यात आलेलं होतं आणि यावेळी खरं तर 1.5 वर्षापासून अजूनही अध्यक्ष कोणी नाही आणि तदर्थ समिती काम बघते. आता अध्यक्षपद कुणाला मिळणार हाच खरा प्रश्न होता. काँग्रेस, राष्ट्रवादी की शिवसेना, ही चर्चा खरं तर आजपर्यंत सुरू होती आणि आज जेव्हा कळलं की राष्ट्रवादीला हे अध्यक्षपद जात आहे आणि आशुतोष काळे असा एक चेहरा की जो अगदी तरुण आणि कोणताही गुन्हा दाखल नाही किंवा जसं त्याची साई संस्थांची जी घटना आहे त्यानुसार जो चेहरा हवा तसा तो चेहरा आहे आणि त्यानुसार अध्यक्षपदासाठी आशुतोष काळे यांचं नाव समोर येत आहे.
हां,
त्याचबरोबर अनेकांची नावं खरं तर समोर होती, पण अध्यक्षपद कुणाकडे जाणार ही देखील चर्चा होती, काँग्रेस की राष्ट्रवादी की शिवसेना. कारण शिवसेना गेल्या वेळी सहभागी झालेली नव्हती, काँग्रेस जरी होती, राष्ट्रवादी होती, तरी पण प्रभाव सगळा भाजपकडे होता आणि आता कुठेतरी राष्ट्रवादीचा अध्यक्ष आता होतोय आणि तोही जिल्ह्यातला, त्यामुळे कुठेतरी एक आनंदाचं वातावरण आहे. मात्र अजून सदस्य कोण कोण असणार आहे ही देखील अजून संभ्रम आहे. म्हणजे शिर्डीतले असणार आहे की राज्यातले अजून कोण कोण लोक असणार आहे हा देखील प्रश्न आहे.
हा
कारण साई संस्थांची जी घटना आहे त्यानुसार जे लोक या विश्वस्त पदावरती असतील ते कोणताही गुन्हा त्यांच्यावरती दाखल नको, ते साई भक्त मंडळाचे सदस्य हवे, त्यानंतर त्यांची निस्सीम साई भक्ती असावी, असा जो काही निकष आहे त्यानुसार काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी संजय काळे किंवा कुलकर्णी किंवा शेळके हे जे लोक आहेत ते कोर्टामध्ये गेलेले होते आणि त्या कोर्टाच्या आदेशानुसार आजचा जो दिवस आहे जो विश्वस्तपद नेमण्याचा तो शेवटचा दिवस होता आणि त्याच दिवशी सरकारने ही घोषणा केलेली आहे.
हा हा
राष्ट्रवादीकडे अध्यक्षपद आहे, विश्वस्त अजून कोण कोण?
नक्कीच बघूयात याचा राष्ट्रवादी काँग्रेसला नेमका कसा फायदा होतो, कारण तिथल्या विकास कामांमध्ये सुद्धा शिर्डी देवस्थानची अत्यंत महत्त्वाची भूमिका आतापर्यंत राहिलेली आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपल्यासोबत आता वीरेंद्र उत्पात आहेत, पंढरपूरला जाऊया. वीरेंद्र, पंढरपूरचं अध्यक्षपद काँग्रेसकडे गेलेलं आहे. सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर काँग्रेसची फारशी तिथं ताकद नाहीये, पण आता या अध्यक्षपदाच्या मिळाल्याच्या नंतर काँग्रेसला याचा नेमका किती फायदा होऊ शकतो? वीरेंद्र उत्पात यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे, पुन्हा एकदा त्यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न आपण करूया. पण आजची दिवसभरातली मोठी राजकीय घडामोड ही आहे की महामंडळांच्या वाटपाच्या संदर्भात अखेर निर्णय झालेला आहे. अंतिम निर्णय मुख्यमंत्री घेतील असं स्पष्ट करण्यात आलं, पण शिर्डी देवस्थान आणि पंढरपूर देवस्थानच्या बद्दलचा निर्णय मात्र झालेला आहे. काँग्रेसकडे पंढरपूर देवस्थान समितीचं अध्यक्षपद असेल तर शिर्डी देवस्थान समितीचं अध्यक्षपद हे राष्ट्रवादी काँग्रेसकडे असणार आहे. मुंबईतल्या सिद्धिविनायकाचं जे अध्यक्षपद आहे ते शिवसेनेकडे आहे, आदेश बांदेकर आहेत तिकडे. आणि त्यामुळे आता या महामंडळ जे वेगवेगळे महामंडळ आहे त्या महामंडळांवर कुणाची वर्णी लागते हे पाहणं महत्त्वाचं असेल, कारण सर्वच राजकीय पक्षामध्ये जे कार्यकर्ते आमदार आहेत त्या सगळ्यांना आशा आहे की आपल्याला मंत्रीपद नाही, राज्यमंत्रीपद नाही, किमान महामंडळाचं अध्यक्षपद तरी मिळेल आणि आपलं पुनर्वसन होईल. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. सागर, खरं तर महामंडळांच्या नियुक्त्या या आतापर्यंत बघितलं तर मोठ्या काळाच्या नंतर केल्या जातात, पण महाविकास आघाडी सरकारमधली जी कुरबुर आहे, जी नाराजी आहे ती दूर करण्यासाठी म्हणून लवकर हा निर्णय घेतला जातोय.
वास्तविक विलास बरोबर आहे. याचं कारण आहे की मुळात तीन पक्षांचं सरकार आहे. यापूर्वी महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंतचा जर इतिहास पाहिला तर 1998 पासून आघाडीचं सरकार होतं. कालांतराने 2014ला युतीचं सरकार आलं. त्याच्यामुळे दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांना हळूहळू टप्प्याटप्प्याने देण्यात आला होता. सत्तेचा वाटा हिस्सा हा अधिक होता. आता मात्र तिघांचं सरकार आहे, यामुळे जितकी हवी आहे तितकी कार्यकर्त्यांना खुश करता येत नाही, या आमदारांना खुश करता येत नाही. या त्यामध्ये दररोज महाविकास आघाडींच्याच नेत्यांमध्ये कुजबूज सुरू आहे की हे सरकार खरंच किती दिवस टिकेल, पूर्ण कार्यकाळ करेल का? कारण की दररोज राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना हे एकमेकांवर दबाव वाढवत आहेत, भाजपाशी जवळीक साधतायत. ही एक राजकीय वर्तुळात जी चर्चा सुरू असते, यामुळे कुठे ना कुठेतरी कार्यकर्त्यांच्या मनात आणि जे आमदार आहेत त्यांच्यासुद्धा मनात शंका उपस्थित राहते. अशा परिस्थितीमध्ये काही मोजक्याच नेत्यांना मंत्रिपद मिळालेलं आहे, राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे. यामुळे जे नाराज आहेत त्यांना कुठे ना कुठेतरी खुश करण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातोय. गेले काही दिवसमध्ये वारंवार चर्चा सुरू होती की महामंडळाच्या नियुक्त्या आता जवळपास स्पष्ट झालेल्या आहे की जे महामंडळ आहेत महाराष्ट्रामध्ये वेगवेगळी, त्यामध्ये सगळ्या जे एकूण असतील त्याबरोबर तीन पक्षांना समसमान वाटप केलं जाईल.
हां,
कोणत्याही पक्षाला कमी किंवा जास्त असं ठरलेलं नाही. या हे कुठेतरी दिलासा देणार आहे.
खरंय. मी तुम्हाला थांबवतोय सागर. आता आपल्या सोबत वारकरी पाईक संघाचे प्रवक्ते हरिभक्त परायण रामकृष्ण महाराज जोडले गेलेले आहेत. महाराज, स्वागत आहे तुमचं News18 लोकमतमध्ये. आज जो निर्णय झालेला आहे की काँग्रेसला अध्यक्षपद मिळणार आहे पंढरपूर देवस्थान समितीचं, काय अपेक्षा आहे? जो अध्यक्ष असेल तो कसा असावा, त्याची ध्येय धोरणं कशी असावीत, काय वाटतं तुम्हाला?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मुळामध्ये असं आहे, वारकरी संप्रदायाचं मत मुळामध्ये असं आहे की मंदिर सांभाळणं हे कुठल्याही राजकीय पक्षाचं आणि व्यक्तीचं किंवा सरकारचं काम नाही.
हा.
मंदिरं ही भक्तांच्या ताब्यामध्ये असली पाहिजेत आणि त्याच्या ठिकाणी भक्तांनी ती मंदिरं सांभाळली पाहिजेत, या प्राथमिक मताचा वारकरी संप्रदाय आहे. मात्र सध्याच्या नुसार जे शासनाच्या ताब्यामध्ये जी सगळी मंदिरं आहेत त्याचा उपयोग हा केवळ ज्या ठिकाणी राजकीय पुनर्वसनासाठी जो केला जातो त्याच्यामुळं मंदिरामध्ये जे आपल्याला वारकरी संप्रदाय असेल किंवा भक्तांना जे अपेक्षित बदल मंदिराच्या संदर्भात आहेत किंवा सेवा सुधारणा आहेत त्या होताना दिसत नाहीत आणि केवळ राजकीय पुनर्वसन केले जातात.
हा. बर. हा.
मग ह्याच्यामध्ये भाजप असू द्या, शिवसेना असू द्या, काँग्रेस असू द्या किंवा राष्ट्रवादी असू द्या, वारकरी संप्रदायाला कुठल्याही पक्षाचा कुठलाही धोरण ध्येयधोरणाचा विषय नाही आहे.
हा.
मात्र राजकीय पुनर्वसन होत असताना मुळामध्ये मंदिर समितीचा जो कायदा आहे, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचा जो टेम्पल ऍक्ट 1973ला हे झालेला आहे, एस्टॅब्लिश झालेला आहे, त्याच्यामध्ये असा स्पष्ट उल्लेख आहे की जो मंदिर समितीचा अध्यक्ष असला पाहिजे तो अध्यक्ष हा हिंदू आणि विठ्ठल भक्त असावा, असा फक्त त्याच्यामध्ये उल्लेख आहे.
हा. हा
मग याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर आता ज्या ज्या अध्यक्षाला त्या ठिकाणी यायचं आहे तो सहजच म्हणणार आहे की मी विठ्ठल भक्त आहे, किंवा एखाद्याला सिद्धिविनायकाच्या ट्रस्टवर नेमणार असतील तर तो म्हणाल मी सिद्धिविनायकाचा भक्त आहे.
हा हो.
त्याच्यामुळं ज्याला त्या ठिकाणी नियुक्ती करायची आहे तो त्या देवाचा भक्त होऊ शकतो, ही काही व्याख्या होऊ शकत नाही. तर त्या ठिकाणी आमचं साधारण अपेक्षा अशी आहे की जो खरं जर काँग्रेसमध्ये आपण उदाहरण सांगायचं झालं तर त्या ठिकाणी कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील हे अत्यंत निष्ठावंत वारकरी घराण्यातलं व्यक्तिमत्व होतं.
हा
म्हणजे कुठल्याही पक्षातील असू द्या, तर ज्याला खरोखर विठ्ठल भक्ताची पार्श्वभूमी आहे आणि ज्याला खरोखर सेवा करायची आहे अशा व्यक्तीची नेमणूक त्या ठिकाणी व्हावी, जेणेकरून विठ्ठल भक्तांना खऱ्या अर्थाने न्याय मिळेल.
हा धन्यवाद. आशा करूया आपण की आता काँग्रेसकडे हे अध्यक्षपद गेल्याच्या नंतर काँग्रेसकडून अध्यक्षपदासाठी अशाच व्यक्तीची नेमणूक केली जाईल, केवळ ते कुठल्या तरी राजकीय नेत्याचं राजकीय पुनर्वसन ठरणार नाही अशी आशा करूया, जी वारकऱ्यांची आशा आहे. धन्यवाद, तुम्ही न्यूज 18 लोकमतला ही सविस्तर प्रतिक्रिया दिली. यानंतरची बातमी महाविकास आघाडीची आज एक महत्त्वाची बैठक पार पडली. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे प्रमुख नेते आजच्या या समन्वय समितीच्या बैठकीला उपस्थित होते. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांमध्ये कोणतेही वाद नसल्याचं आज एकनाथ शिंदेंनी सांगितलं. सरकारमध्ये कोणताही असमन्वय नाही असं शिंदेंनी ठणकावून सांगितलं. याला स्वबळाचा नारा देणाऱ्या नाना पटोलेंनी सुद्धा दुजोरा देत महाविकास आघाडीमध्ये वाद नसल्याचं म्हटलं.
महाविकास आघाडीमध्ये कुठलाही विसंवाद नाही आणि कुठल्याही प्रकारचा समज गैरसमज नाही आहे. सर्व तिन्ही पक्ष या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली काम करतायत. अनेक चांगले निर्णय राज्य सरकार घेते आहे, त्यामुळे कुठलेही मतभेद नाहीत. सरकार मजबूतीने काम करत आहे, अनेक चांगले निर्णय घेत आहे.
आज आम्ही सगळ्या पक्षाचे प्रमुख, आत्ताच आमचे सगळ्यांची समन्वय मीटिंग पण झाली. महाआघाडीमध्ये आम्ही सांगितले की कुठेही असमन्वय नाही, मीडियाच्या माध्यमातून दाखवलं जातं. महाविकास आघाडीमध्ये समन्वय आहे, कुठलाही वाद नाही आणि वाद नसेल तर त्याला या सगळ्या विषयाचा काही अर्थही राहणार नाही.
महाविकास आघाडी सरकारमधील तिन्ही पक्ष हे केवळ मलिदा खाण्यासाठी एकत्र आल्याची टीका विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी केली आहे.
हे किती भांडत असले तरी सत्तेचा मलिदा खाण्याकरता हे सगळे एकत्रित आहेत. हे केवळ दाखवण्याकरता भांडतात, ही दाखवण्याची नौटंकी आहे. हे केवळ लोकांपुढे जे मुख्य इश्यूज आहेत त्यापासून लोकांचं लक्ष डायव्हर्ट झालं पाहिजे याकरता डायव्हर्शनरी टॅक्टिक्स आहेत, याशिवाय काही नाही. सत्तेचा मलिदा खाण्याकरता हे सगळे एकत्रित आहेत आणि काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेना जे जे काही या ठिकाणी भूमिका मांडते आहे त्या काही भूमिका असल्या तरी आतून हे सगळे एक आहे.
यासोबत प्राईम टाईम या बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat. ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. यानंतर बातमी नागपुरातल्या हत्याकांडाची. नागपूरच्या नाग नदीत आज लाईव्ह मर्डर पाहायला मिळाला. नागपूर नदीत त्यामुळे रक्ताचं पाणी साचलेलं होतं. योगेश घोंगडे नावाच्या तरुणाची हत्या करण्यात आली आहे. अनैतिक संबंधातून ही हत्या झाल्याचं स्पष्ट झालंय. खुनाची संपूर्ण घटना कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. अत्यंत थरारक असे हे दृश्य आम्ही तुम्हाला ब्लर करून दाखवतोय, कारण ते दाखवू सुद्धा शकत नाहीत, इतकी ही धक्कादायक दृश्य आहेत. पाण्यामध्ये उडी टाकून पळणाऱ्या त्या तरुणाला पुन्हा काही जणांनी गाठलं आणि पाण्यातच त्याच्यावर सपासप वार करून त्याला ठार करण्यात आलं. तुषार कोहळे आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. तुषार, हे संपूर्ण थरार नाट्य कसं घडलं आणि का घडलं?
विलासनीचे अत्यंत धक्कादायक हा संपूर्ण प्रकार आहे. खरं तर हे आरोपी आणि मृतक हे नागपूरच्या शिवाजीनगर भागातील एकाच वस्तीतले राहणारे होते आणि जुने परिचित देखील आहे. या संपूर्ण घटनेमध्ये जी प्राथमिक माहिती पोलिसांकडून पुढे आलेली आहे, यातला जो आरोपी आहे सुनील धोटे, त्याच्या पत्नीसोबत मृतक योगेश घोंगडे यांचा अनैतिक संबंध होते अशी याला शंका होती आणि त्याच शंकेतनं त्यांनी हत्या केल्याचं पुढे आलेलं आहे. साधारण 1 वाजताच्या सुमारामध्ये जेव्हा हे नागपूरमध्ये हत्याकांड थरार ते घडलं त्यावेळी एक घटना अशी घडली की सुरुवातीला या दोघांमध्ये शाब्दिक वाद झाला आणि शाब्दिक वादामध्ये जो आरोपी आहे सुनील धोटे यांनी सुरुवातीला धारदार शस्त्राने मृतकवर हल्ला केला. मृतकने स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पळाला, तर पळताना समोरच्या बाजूला नाग नदी होती, दुसऱ्या मार्ग नव्हते, त्यामुळे त्यांनी नाग नदीमध्ये उडी घेतली. तेव्हा आरोपीने नाग नदीपर्यंत त्याचा पाठलाग केला आणि पाण्यामध्ये मृतक असताना त्याच्यावर धारदार शस्त्राने वार करून त्याची हत्या केली. जर का आपण दृश्यामध्ये बघू शकतो की कशा प्रकारे तिथे जेव्हा हत्या झाली तेव्हा तिथं ते रक्ताचं पाणी पूर्ण नदीमध्ये वाहताना दिसत होतं. या घटनेवरनं एक गोष्ट सिद्ध झाली की नागपूरमधलं तर हत्यासत्र थांबण्याचं नाव घेत नाही आणि महत्त्वाची गोष्ट की गुन्हेगारांमध्ये पोलिसांचा वचक नाही किंवा कुठेतरी पोलीस गुन्हेगारांवर नियंत्रण करण्यामध्ये अपयशी ठरतं असंच पाहायला मिळतं. कारण की काल देखील आपण बघितलं होतं की जरी कौटुंबिक वादामधनं ती हत्येचं सत्र पुढे येत असलं तरीही त्याला वेगवेगळे अँगल आहे. या घटनेमध्ये देखील तसंच पाहायला मिळतं की कौटुंबिक वाद जरी असला तरी कायद्यावर विश्वास नाही आणि स्वतःच कायदा हातात घेण्याची जी प्रवृत्ती नागपूरहून सातत्याने वाढताना पाहायला मिळत आहे, त्याचं परत या घटनेनंतर एकदा अधोरेखित होतं. विलास.
नक्कीच, धन्यवाद तुषार, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. अत्यंत धक्कादायक अशी ही दृश्य समोर आली आहेत. नागपूरमधलं हत्याकांडाचं सत्र सातत्यानं सुरूच आहे. याच धक्कादायक बातमीसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, पण ब्रेकवर जाण्यापूर्वी महत्त्वाची आठवण. कोरोनाची दुसरी लाट सरतीय, त्या सगळ्यामध्ये खरं तर आपल्याला निर्बंध शिथिल करून बाहेर पडण्याची परवानगी मिळाली आहे, पण बाहेर पडत असताना मास्क वापरणं अतिशय गरजेचं आहे. आपल्याला तिसरी लाट थोपवायची आहे, आपल्या कुटुंबाच्या सुरक्षेसाठी मास्क अतिशय गरजेचं आहे. कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat.